नमस्कार, महाराष्ट्राच्या पुढारीमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपण पाहताय दत्ता उर्फ दत्तात्रय रामराव घुगे या ठिकाणी हे फोटो जे आहे तर हे त्यांचे स्वतःचे फोटो असून या ठिकाणी की त्यांना अत्यंत क्रूरपणे मारहाण झालेली आहे. त्यांचे हात फ्रॅक्चर केलेले आहेत, पाय फ्रॅक्चर केलेले आहेत आणि एकदम अ, अत्यंत निर्घृण खून करण्याची एक अ, स्वरूपाची जी काही भावना ठेवून या ठिकाणी आरोपींनी हे मारहाण केलेली आपल्याला पाहायला मिळते आणि त्वरित या प्रकरणाचा तपास या ठिकाणी चालू आहे आणि त्याच्यावरती अ, ह्या तपासातून अ, आरोपींवर कठोरातली कठोर कारवाई करावी ह्या उद्देशाने या ठिकाणी हे स्वतः दत्ता उर्फ अ, दत्तात्रय रामराव घुगे आणि त्यांची पत्नी सो रुक्मिण दत्ता घुगे, राहणार होळ, तालुका केज, जिल्हा बीड येथून ते
बोला आता बोला.
चौदा चौदा आठ पासून वेळोवेळी औरंगाबाद, beed, केज, बोडगाव येथे नेहमी अर्ज देऊन मी परेशान झालो आहे.
आमरण उपोषण करतायत. स्वतः अ, पहा ते स्वतः काय बोलतायत.
म्हणून मी उपोषणास बसलो आहे. मला गावातील लोक खूप काही तक्रार देऊन मला जीवे मारून टाकले होते, पण मी वाचलो असून या लोकांवर कडक कारवाई करून यांची झालेली जामीन रद्द करण्यात यावी व मला व माझ्या कुटुंबाला त्यांच्यापासून धोका असल्यामुळे यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी व माझ्या जे जमिनीतले ज्यावरचे पीक चोरून नेले आहे त्या लोकांवर गुन्हे नोंद करण्यात यावेत. असे जर का नाही झाल्यास मी मी कलेक्टर ऑफिस कलेक्टर ऑफिस येथे म्हणजे आत्मदहन करणार आहे.
हरभरा
याची एच पी ऑफिस किंवा कलेक्टर साहेबांनी याची नोंद घ्यावी आणि मी उपोषण ज्यावेळेस मला न्याय मिळाल मिळेल त्यावेळेसच मी उपोषणापासून म्हणजे आपलं म्हणजे उठणार आहे. का तर माझी उपजीविकेचं साधन हे त्या लोकांनी मी हिरावून घेतले आहे व माझ्या मुलांना व कुटुंबाला त्या लोकांपासून धोका आहे. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की मला न्याय देण्यात यावा. मी न्याय मागण्यासाठी इथं आज पाच दिवस झालं मी आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. याची दक्षता प्रशासनाने घ्यावी.
नाही घेतली तर
बोला, तुम्ही बोला.
मी पंधरा दिवसांनी आम्ही दोघं नवरा बायको पोलीस स्टेशनला भांडणं व्हायच्या अगोदर जात होतात. माझ्या शेतातला हरभरा चोरून नेलं होतं, तर त्याचा अर्ज घ्या म्हणून जात होतात, तर पोलीस स्टेशनला अर्ज नाही शेवटगावला घेतला, परत केला पण नाही घेतला. आम्ही अंबाजोगाईला अपूरला आमचा अर्ज घेतला, तिथं म्हणले दोन साक्षीदार आणा, साक्षीदार दोन आणा म्हणल्यावर पुन्हा त्यांना धमकी दिल्यामुळं ते येऊ शकले नाही. तर मी पुन्हा शेतात जाऊन आम्ही दोघं नवरा बायको आणि एक इतर बाई घेऊन हरभरा काढीत होता सहा दिवस. नंतर पुन्हा तीन दिवसांना तीन दिवसाचं राहिलं म्हणून बंद केले. आम्ही दोघं हरभरा काढीत होतात. रविवार दिवस होता, पाच तीन दोन हजार तेवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता आम्हा दोघाला अटक करून त्यांनी आम्हाला गाठून शेतात कोयतेनं हरभरा काढीत असताना तोडलं.
संभाजी सीताराम घुगे, ऋषिकेश संभाजी सीताराम ऋषिकेश संभाजी घुगे, ज्ञानेश्वर संभाजी घुगे, सोनेराव बाबूराव राख उर्फ गोविंद, राहणार सरवर होळ.
सर्व
त्यांनी आम्हाला अटक करून जीव मारून टाकले होते, पण आम्ही वाचलात. आमच्यावर मी पुन्हा फोन केला मा माझ्या माहेरी आणि वकिलांना फोन केला की अशा असं झाली, तुम्ही आम्हाला उचलायला या. परत त्यांनी आम्हाला अंबाजोगाई दवाखाना इथं नेले. तिथून आम्हाला औषध उपचार करून लातूर इथे नेले. तिथून उपचार लातूरमध्ये मला उपचार केला, त्यांना सोलापूर इथं पाठवले. सोलापूरला त्यांचे ट्रीटमेंट हे केले. मग मी लातूर इथे औषध उपचार घेत होते. मग माझे जॉब हे त्यांनी पुन्हा तुपारे साहेब यांनी घेतले आणि उबाळे उबाळे साहेब होते, यांनी आमचा आधी अर्ज घेतला नाही. नाही अर्ज घेतल्यामुळं आम्हाला त्यांनी कोयत्याने मारले. त्यांनी पैसे खाऊन आमचाही कुठलाही अर्ज घेतला नाही. आम्हाला शिव्या देऊन त्यांनी आम्हाला पाठवलं. पंधरा दिवस आम्हाला हिंडविलं, पण आमच्यावर मारून टाकल्यावर आमचा अर्ज घेतले, पण तोपर्यंत आमचं काही स्वीकारलं नाही त्यांनी.
आणि आता सुद्धा आता सुद्धा.
आज आता सुद्धा मला आम्हाला आमच्या कुटुंबाला जीव मारण्याच्या प्रयत्नामध्ये पूर्ण ते लोक प्रयत्नामध्ये, तर सरपंच ही लोक हे सगळे अटॅक करून माझ्या शेत आहे प्लॉटिंगला पडत आहे एक एकर, ते त्या अनुसारानं आम्हाला इका म्हणत होते, तर आम्ही इकलं नाही. तर त्यांची अशी जबरदस्ती ना की म्हणले त्याला बांधून नेऊन आम्ही उचलून घेऊन मारल्यापासून बी त्याचं शेत लिहून घेऊ म्हणले. जबरदस्ती आमच्या संघ चालू झाली आहे. आम्ही गावात नाही, मी माझ्या माहेरी आहे, जीवाची वाडी इथे राहत आहे. माझे मुलं लहान लहान आहेत. एक मुलगा सहावीला आहे, एक मुलगा दहावीला आहे, मुलगी बारावी झाली आहे. तर माझ्या लेकरावर आज येळ बेकार आहे. मी जगू शकत नाही. माझा जीव वैताग आला, माझ्या जीवाला कंटाळून गेले. आता पण संभाजीनगर आणि beed मी रोज आहे आणि ईश्वरगाव मी रोज इथं जात आहे. शेवट माझा जीव कदरीला आला. आता जगण्याची इच्छा नाही राहिली आमची, आम्हाला जगायचं नाही असं माझं आहे. एस पी साहेबांनी मला, कलेक्टर साहेबांनी मला न्याय पाहिजे. नाही न्याय मिळाल तर मी जगणार नाही, अशी माझी विनंती आहे. माझ्या लेकरांना आज आमचा संप झाला असाल.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha pudhari पाहण्यास विसरू नका.